त्यावेळेस PSI मला म्हणले की तू कोण मला सांगणार किती नुकसान झालं, काय झालं ते आम्ही आमचं पाहू. त्यांनी मला थोडी आरेगिरीची भाषा केली, दमदाटी केली. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की काय माझा गुन्हा दाखल करून घेऊ शकत नाही. त्यानंतर मी आलो दुसऱ्या दिवशी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक SP साहेबांना भेटलो, त्यांना अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर ना साहेब नसल्यामुळे त्यांचे कलिग पवार साहेब त्या ठिकाणी होते, त्यांची चर्चा केली. त्यामध्ये DYSP साहेबांना सांगून पुढची प्रोसेस करायला मी अर्ज देऊन माघारी आलो, पोच घेऊन आलेलो आहे. त्यानंतर आजपर्यंत आज काही त्यांच्यावरती काही गुन्हाही दाखल झाला नाही आणि काही नाही.
ती जी जागा आहे, ज्या जागेसंदर्भात जे त्यांनी शेड पाडलं, ते नेमकं ती जागा कोणाची, म्हणजे ते मालकी हक्क कोणाचा आहे?
एक वर्षापूर्वी त्या जागेचा मूळ मालक यशवंत बर्डे यांच्याकडनं मी जागा विकत घेतलेली आहे. त्यांनी मला प्रत्यक्षात येऊन तिथे दाखवून चतुर्सीमा वगैरे दाखवून सगळ्या जागा शहानिशा केल्यानंतरच मी जागा विकत घेतली. जागा विकत घेतल्यानंतर ना साधारणतः 1-2 महिन्यामध्ये मी जागेचं तार कंपाऊंड वगैरे करून त्या ठिकाणी शेड बांधले, घर माझी लोकं राहायसाठी थांबले होते आणि त्याची ग्रामपंचायत नोंद घेतली, त्याचा मीटर पण आहे, लाईट बिल महावितरणचा लाईट बिलचं मीटर पण दिलं आहे. परंतु त्याच्यानंतर एक 6-7 महिन्यानंतर सगळं काही व्यवस्थित चालू होतं. त्याच्यानंतर आता 21 जुलै रोजी त्यांनी घरं पाडण्याचा प्रकार केला.
मग आता तुम्हाला नेमकं म्हणजे आता तुमची नेमकी मागणी काय आहे?